You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
कोठला परिसरातील बारा इमाम येथे रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ. माजी नगरसेवक सचिन जाधव यांच्या पाठपुराव्यातून रस्त्याचा प्रश्न लागला मार्गी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या विकास निधीतून तसेच माजी नगरसेवक सचिन जाधव यांच्या पाठपुराव्यातून कोठला येथील बारा इमाम समोरील परिसरात रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला. या संदर्भात माजी नगरसेवक सचिन जाधव यांनी अधिक माहिती दिली.
आज या प्रभाग क्रमांक दहामधील कोठला परिसरामधील मोठे बारीमाम समोरील जो परिसर आहे, आपण पाहतोय की डांबरीकरण असतं, तात्पुरतं डागडुजी दरवर्षी मोहरमच्या वेळेस होत असते, पण खऱ्या अर्थानं या ठिकाणी कामं व्हावी या येथील नागरिकांची आणि सर्व नगरवासियांची एक आस्थेचं स्थान असल्यामुळं या ठिकाणी गरज होती. तर सुरुवातीला आता वीस लाख रुपयाचं काम आपण या ठिकाणी टाकलेलं आहे. जवळपास इथं एक कोटीचं काम या ठिकाणी होणार आहे, पण पहिल्या टक्क्या टप्प्यामध्ये वीस लाख रुपयाचं काम या ठिकाणी आज कॉन्क्रिटीकरणाचं काम या ठिकाणी आपण त्या ठिकाणी चालू करत आहोत. खऱ्या अर्थानं आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये शिवसेनेची सत्ता आली, एकनाथ शिंदे साहेब त्या ठिकाणी आले, त्यांच्या माध्यमातून आणि खासदार विखे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला हा निधी प्राप्त झालेला आहे. आणि सगळ्यांच्या आज महायुतीमध्ये आमदार असतील, खासदार असतील, सगळ्यांना सगळ्यांना धरून या ठिकाणी कामाचं नियोजन केलं जाईल. आणि या कामासाठी म्हणजे हे देवस्थानचं काम आहे, या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं राजकारण इथं यायला नको, त्या पद्धतीने या ठिकाणी काम केलं जाईल. आणि येत्या काळामध्ये आमच्या कोटलावासियांनी आमच्यावर जे विश्वास दाखवलेला आहे आणि त्यांनी आम्हाला जे भरभरून प्रेम दिलं होतं, त्यांच्या शब्द त्यांच्या त्यांना जे आम्ही शब्द दिले होते ते शब्द आम्ही पुरे करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आणि त्यानंतर या ठिकाणी झाडं लावून एकदम वेगळ्या पद्धतीचं की इथलं चेहरा मोहरा बदलण्याचा आमचं या ठिकाणी मानस आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
Bureau report, A T V news, Ahmednagar.